अहिल्यानगरमध्ये 25 जानेवारी रोजी कोतवाली पोलीस स्टेशन येथे 11 ते 2 वाजेपर्यंत पोलीस अधीक्षक ओला तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती, कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या समवेत जनता तक्रार दिनाच्या संदर्भाने तक्रार दिनाचे आयोजन केले. त्यात 118 अर्जदार, गैर अर्जदार तसेच 13 पब्लिकन्सीमधील फिर्यादी व सामनेवाला यांना समक्ष बोलून तक्रारदार यांच्या तक्रारीचे निरसन करण्यात आले. तक्रारदार, अर्जदार यांनी पोलीस प्रशासनाचे आभार मानले आहेत. तसेच कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये स्वच्छता केली असून त्याची पाहणी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी केली. यावेळी कोतवाली पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्रीजीची जे 100 दिवसाची योजना आहे, त्या योजनाची अंमलबजावणीसाठी आपले जो ईज ऑफ लिव्हिंग इनिशिएटिव्ह आहे, त्याच्यामध्ये आपले रेंजमध्ये माननीय IG साहेबाचे नेतृत्वाखाली आम्ही एक हा उपक्रम राबवलेला आहे. त्यांच्यामध्ये प्रत्येक शनिवारी आपण तक्रार निवारण दिवस म्हणून साजरा करतो. त्याच्यामध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनच्या लेवलवर आपण एक तक्रार निवारण दिवस साजरा करतो. त्याच्यामध्ये जे तक्रारदार येतात त्यांची जी अडीअडचणी येते आपण समजून घेतो आणि त्याप्रमाणे जे कायदेशीर कारवाई ते तातडीने आपण तिथे करतो. आज हा दुसरा आठवडा आहे. प्रत्येक शनिवारी हा यापुढे हा कार्यक्रम होणार आहे. आपले जे पोलीस स्टेशनचे ठाणेदार आहे, तसेच पोलीस स्टेशनचे सर्व प्रभारी अधिकारी, सर्व अधिकारी, तसेच आपले SDPO, additional SP आणि मी स्वतः आपण एक एक पोलीस स्टेशनला थांबतो आणि थांबून लोकांची जे तक्रारी आहे ते जाणून घेतो आणि त्यांच्या तात्काळ आपण निवारण करतो. हा जो उपक्रम आहे ते आपला जीवनमान सुकर करण्यासाठी म्हणजे ईज ऑफ लिव्हिंगचे जे संकल्पना आहे त्यांचे वतीने होत आहे. आज इथे कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये आमचे ठाणेदार तसेच आपले SDPO आणि मी इथे उपस्थित होतो. यांच्यामध्ये हा जो तक्रार निवारण 11 वाजतापासून आपण सुरू केला आणि जवळपास 1पर्यंत ते संपवलं. त्याच्यामध्ये बरेच तक्रारदार आले, त्यांची तक्राराचं निवारण केलं आणि तसेच त्यांचे जे काही प्रॉब्लेम्स होती ते आपण समजली आणि कायदेशीर जे कारवाई होती तातडीने केलेली आहे. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, अहिल्यानगर.